एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पंचेचाळीस वर्षाच्या झाडाची कत्तल, नाममात्र ट्रस्टाने नगरपालिकेस चुकीची माहिती देऊन सदरच्या झाडाची कत्तल, वृक्षप्रेमीकडून गुन्हा दाखल करण्याची मागणी. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक वीस इस्लामपूर येथील पंचेचाळीस वर्षाच्या झाडाची कत्तल करण्यात आली. पंचेचाळीस वर्षा या झाडाने इस्लामपूर येथील नागरिकांना सावली करून दिली. अशा या झाडाचा नगरपालिका प्रशासनाला व नाम मात्र ट्रस्टला विसर पडला आहे. नाम मात्र ट्रस्टला विचारणा केली असता नगरपालिकेचे परवाना आहे असे सांगण्यात आले, परंतु वास्तविक पाहता परवाना दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस दिला होता. त्यामध्ये तीस दिवसांच्या मुदत दिली होती, परंतु मुदत संपल्यानंतर सदर झाडाची कत्तल करण्यात आली. झाडाची कत्तल करत असताना मुख्य रहदारीचा रस्ता मार्ग बंद राजेशाही थाटात झाडाची कत्तल करण्यात आली. सदर झाडाची कत्तल वृक्षप्रेमींनी रोखली, परंतु रहदारीच्या रस्त्यावर आजही झाडांच्या फांद्याचा ढीग जसाचा तसा पडून आहे. याकडे झाड तोडणारी व परवाना देणारी यांचे दुर्लक्ष आहे. प्रशासनाला या नाममात्र ट्रस्टाने चुकीची माहिती देऊन प्रशासनाची फसवणूक केली आहे. त्यामुळे सदर ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सदस्य व जिल्हा परिषदेची शाळा उर्दू शाळाचे मुख्याध्यापक यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी वृक्षप्रेमींकडून होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.